लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेल्टर 2024 प्रदर्शनाच्या पहिल्या 4 दिवसातच अनेक उच्चांक गाठलेले असून या 4 दिवसात सुमारे 9,000 कुटुंबांनी शेल्टरला भेट दिली. या माध्यमातून सुमारे 60हून अधिक घरांचं बुकिंग झालेलं असून घरांसोबतच प्लॉट्स तसेच बांधकामाला लागणाऱ्या अन्य साहित्यांच्या स्टॉलवर देखील नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद असल्याचं दिसून येत आहे. काल सोमवारी शेल्टर 2024ला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी या भव्य दिव्य गृहप्रदर्शनाच्या आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक करताना नाशिककरांनी या गृहप्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असे आवाहन केले आहे.
सगळ्यांना अतिशय खऱ्या अर्थाने अभिमान वाटावं असं क्रेडाईच्या वतीने शेल्टर एक्सपो 2024-25 या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. आणि यावर्षी 6 दिवस नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण जे व्यावसायिक असतील, त्याचप्रमाणे आबालवृद्धांना हे एक्सपो अतिशय या ठिकाणी उपयुक्त असेल. कारण मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की कोविड-19 नंतर प्रत्येकाला असं वाटायला लागलेलं आहे की आपल्याला एकतर आपले जे घर आहे ते मोठं असावं किंवा सेकंड हाऊस असावं आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण हा प्रयत्न करतो आहे. आणि या ठिकाणी नवनवीन प्रत्येक बिल्डिंगमध्ये काहीतरी नवीन आपल्याला बघायला मिळतं आहे आणि हे खऱ्या अर्थाने कौतुकास्पद असं आहे. मी निश्चितपणे शुभेच्छा देते आणि मला या ठिकाणी आमच्या सर्व क्रेडाईच्या टीमला मला सांगावंसं वाटतं की आपण फक्त नाशिकपुरता मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने एक्सपो भरवले पाहिजे. कारण शेल्टर फॉर ऑल ही जी संकल्पना आहे ती ही राबवण्यात यावी. आणि माझा मतदारसंघ धुळे आहे, तर धुळे आणि मालेगावमध्ये देखील आपण निश्चितपणे अशा पद्धतीने एक्सपो भरवावा अशी मी विनंती करते.
दर 2 वर्षांनी भरणारे सर्वात मोठे गृहप्रदर्शन असणाऱ्या शेल्टरकडे शहराचा उत्सव म्हणून बघितलं जात आहे. प्रदर्शनासाठी नाशिकसोबतच मालेगाव, धुळे, मनमाड, जळगाव, ठाणे आणि Mumbai येथून देखील नागरिक येत असून एकाच छताखाली असंख्य बिल्डर्सचे प्रोजेक्ट पाहण्याची संधी मिळत असल्यानं नागरिकांनीही समाधान व्यक्त केलं आहे.
इथं जो काही क्रेडाईचा एक्सपो आहे तो खूप सुंदर आहे. इथं बरेचसे पर्याय लोकांना बघायला मिळत आहेत आणि इथं एकंदरीत ह्या गुलाबी थंडीत सगळ्यांना घराची चाहूल जशी लागते तसे इथं तुम्हाला घरांच्या बऱ्याच व्हरायटी बघून तुम्हाला घर निवडता येऊ शकतं. तर सगळ्या नाशिककरांना विनंती की क्रेडाईला यावं आणि क्रेडाईचा हा एक्सपोचा आनंद घ्यावा.
नमस्कार, मी डॉक्टर स्वराली देवळीकर. मी आज इथे क्रेडाईच्या शेल्टर प्रॉपर्टी एक्सपो 2024मध्ये आलेली आहे आणि आपल्याला इथे बघायला मिळतं की 100पेक्षा अधिक बिल्डर्स आणि 500पेक्षा अधिक प्रोजेक्ट्स आपल्याला इकडे बघायला मिळतात, ते पण एकाच छताखाली. तर आपल्याला इथे फक्त बिल्डर्स, प्रोजेक्ट्सच नाही तर एका घराला लागणारी प्रत्येक वस्तू इथे मिळते. आपल्याला फायनान्स मध्ये सुद्धा हेल्प होते. इथे फायनान्सचे सुद्धा, बँकिंगचे सुद्धा स्टॉल्स अवेलेबल आहेत. आणि जर तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर घ्यायचं असेल किंवा तुम्हाला एखादी प्रॉपर्टी घ्यायची असेल, ऑफिस स्पेस घ्यायची असेल किंवा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट घ्यायचं असेल तर क्रेडाईचं हे एक्झिबिशन, हे एक्सपो खूपच तुमच्यासाठी चांगलं ठरणार आहे. तर इथे नक्की या आणि नक्की व्हिजिट करा. 20 ते 25 डिसेंबर, ठक्कर्स इस्टेट इथे. Thank you.
20 ते 25 डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील PTC समोरील ठक्कर इस्टेट येथे शेल्टर 2024 हे गृहप्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. काल सोमवारी सुद्धा नाशिककरांनी या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यात Mumbai किंवा पुण्यात महागडी घरं घेण्यापेक्षा नाशिकमध्ये घर खरेदी करण्याकडे देखील Mumbai पुणेकरांचा ओढा दिसला. नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात महायुती सरकारनं नाशिकमध्ये IT पार्कला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. या व्यतिरिक्त नाशिक पुणे हायस्पीड ट्रेन प्रकल्पाला चालना देण्यात आलेली आहे. आगामी काळात नाशिकचा विकासात्मक आलेख उंचावणार असल्यामुळे बांधकाम व्यावसायिकांनी अनेक प्रोजेक्ट नाशिक आणि शहरालगतच्या भागात सुरू केलेले आहेत. शेल्टर 2024 या गृहप्रदर्शनाच्या पहिल्या 4 दिवसातच अनेक उच्चांक गाठल्याचं दिसून आलेलं आहे. प्रदर्शनाचे आज मंगळवारी आणि उद्या बुधवारी असे 2 शेवटचे दिवस उरलेले असून प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असे आवाहन नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी केले आहे. तर पहिल्यांदा 6 दिवस या कालावधीसाठी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले असून ठक्कर इस्टेट येथे 13 एकर एवढ्या भव्य जागेत आंतरराष्ट्रीय स्तराला साजेसे अशा या प्रदर्शनाची उभारणी केली असल्याचं देखील यावेळी नमूद करण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.